दीपज्योति परं ज्योति।
दीपज्योति परं ज्योति। दीपज्योति जनार्दनः। दीपो हरतु मे पापम्। दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं करोतु कल्याणम्। आरोग्यं सुखसम्पदः। द्वेषबुद्धिविनाशाय आत्मज्योति नमोऽस्तु ते। आत्मज्योतिप्रदीप्ताय ब्रह्मज्योति नमो।
तसेच या मंचावर विराजमान आजचे आलेले पाहुणे, त्याचबरोबर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे सर्व मित्र मैत्रिणी आणि बालमित्र, आज आपण सर्व इथे निरोप समारंभासाठी जमलेलो आहोत. आज माझ्यासाठीच नाही तर सर्व विद्यार्थी मित्र आणि माझ्या सर्व मैत्रिणींसाठी आजचा भावूक दिवस आहे. बरोबर कसे असतील, सगळे शिक्षक लोक नवीन आहेत माझ्यासाठी, ते कसे असतील, परंतु आज त्यावेळेस जे मित्र मला
वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज 10वी 12वी शुभेच्छा व निरोप समारंभ यावेळी मी आपले मनोगत व्यक्त करत आहे. काय बोलू, कसं बोलू सुचत नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतोय तो पहिला दिवस, आठवतोय तो पहिला दिवस, रडतच आलो. आठवेल हाही दिवस, आज रडतच चाललो.
ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाल त्या ठिकाणी तुमचं ध्येय जे असेल ते ध्येय सोडू नका. आणि तुमच्या डिक्शनरीमधला इम्पॉसिबल हा जो शब्द आहे तो शब्द काढून टाका, कारण सर्व काही पॉसिबल आहे. हे एक सूत्र तुम्ही आपल्या जीवनामध्ये अंगीकारा. सुंदर धबधबा बनण्यासाठी पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये मेहनत करा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री थोरात साहेब, प्राध्यापक माननीय श्री किशोर आहिरे सर, तसेच माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मणराव बेळगे सर आणि आपल्या शाळेचे आदरणीय विद्यार्थीप्रिय प्राचार्य श्री सोनटक्के सर, तसेच आदरणीय पर्यवेक्षिका सौ कवडीवाले मॅडम, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या तसेच निरोप घेत असलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम ज्या महामानवांनी मातांनी आपल्याला माणुसकीचा मूलमंत्र दिला. अज्ञानाच्या अंधकारातून प्रकाशाची, तेजाची, मानवतेची वाट दाखवली. त्या सर्वांना कोटी कोटी अभिवादन करते.
नवनाथ ज्युनियर कॉलेज करंजी येथील इयत्ता 10वी आणि 12वी या वर्गामध्ये शिकत असलेले शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील विद्यार्थ्यांच्या समारोप प्रसंग कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय कवडीवाल मॅडम, माझ्या समवेत आलेले श्री आहिरे सर, बेळगे सर, या महाविद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री पिंपळे सर, तुमचा उच्च माध्यमिक आणि माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद आणि 10वी 12वीचे की जे आज या ठिकाणावरून 10वीतून 12वीत जाणारे आणि 12वीतून पुढे जाणारे सामाजिक जीवनाच्या वेगवेगळ्या अनाभाका घेऊन भविष्यामध्ये आपल्या उज्ज्वल भवितव्याची प्रचिती घेण्यासाठी तयार असलेले इयत्ता 12वीचे विद्यार्थी आणि यांना इयत्ता 5वीत आल्यापासून तर आत्ता 9वी आणि 11वीमध्ये शिकत असलेले आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अगदी उत्सुकतेने उपस्थित राहिलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आजचा ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांचे मनोगत ऐकत होतो त्यावेळेस एक प्रकर्षाने जाणीव होत होती, ती म्हणजे हा कुठला निरोप समारंभ किंवा सेंड ऑफचा कार्यक्रम नसून हा एका शिष्याचा गुरुजनांप्रती असलेला कृतज्ञता सोहळा संपन्न होत आहे.
अहिल्यानगरचे माननीय थोरात साहेब, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्रीयुत अहिरे सर, श्रीयुत बेळगे सर, विद्यालयातील ज्येष्ठ अध्यापक बंधू भगिनी, प्राध्यापक बंधू भगिनी आणि अध्यापकेतर बंधू, त्याचबरोबर इथे समोर बसलेले माझे सर्व लाडके विद्यार्थी, इयत्ता 10वीचे शुभेच्छा समारंभासाठी उपस्थित असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी आणि इयत्ता 12वीचे जे हे माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय सोडून अन्यत्र शिक्षणासाठी जाणार आहे असे सर्व लाडके विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ज्ञानदानाचं कार्य करणारे माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांचं एक वाक्य आपण सर्वांनी नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. स्वप्न तीच पहा की जी तुम्ही जागी असताना बघता आणि झोपेत असणारी जी स्वप्न आहेत ती स्वप्न फक्त विरणारी असतात. जागेपणी जी स्वप्न तुम्ही पाहणार आहात ती स्वप्न तुमच्या आयुष्याला दिशा देणारे असतात, आकार देणारे असतात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सातत्याने प्रयत्न करायचे असतात. इम्पॉसिबल, त्याचं स्पेलिंग आहे IMPOSSIBLE आणि त्याची जर फोड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला एक अल्फाबेट सापडतं आय, त्याच्यानंतर दुसरं अल्फाबेट सापडतं एम आणि तिसरा वर्ड सापडतो पॉसिबल. इम्पॉसिबल वर्ड आपल्याला सांगतो की I am possible, म्हणजे मी जर ठरवलं तर मी जगातली प्रत्येक गोष्ट सहजपणे साध्य करू शकतो. आणि हेच जर आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवलं तर जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावरती कोणत्याही समस्येला आपण सहजपणे सामोरे जाऊ शकतो आणि यश मिळवू शकतो. की ज्या वेळेला तुम्ही इथे उत्तरपत्रिका लिहिता त्यावेळेला विद्यार्थी आमच्या डोळ्यासमोर असतो, त्याचं लिखाण आमच्या डोळ्यासमोर असतं आणि तुमच्याकडून काय चुका झाल्या ते आमच्या लक्षात येतं आणि आम्ही त्या त्रुटी तुम्हाला परीक्षेत दाखवून देतो. परंतु आता ज्या परीक्षेला तुम्ही सामोरे जाणार आहात त्या उत्तरपत्रिका ज्या परीक्षकांकडे तपासण्यासाठी जाणार आहेत ते कोणतेही परीक्षक व्यक्तिशः तुम्हाला ओळखत नाही आहेत आणि म्हणून तुम्ही उत्तरपत्रिका लिहिताना तुम्ही किती छान आहात हे तुमच्या भाषेतून, तुमच्या लिखाणातून, तुमच्या नीटनेटकेपणातून, तुमच्या उत्तरपत्रिकेतून दाखवून द्या, कारण ती उत्तरपत्रिका हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा असेल आणि म्हणून तुमच्या आरशातलं तुमचं प्रतिबिंब तुम्ही किती किती छान उमटवू शकाल त्यावरती तुमचं या परीक्षेतलं यश निश्चितपणे अवलंबून आहे. आणि हेच तुम्ही लक्षात घेऊन उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी तुम्हाला मी थोडीशी विनंती पण करते आणि शुभेच्छा पण देते. आणि 12वीत शिकणारे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत सध्या ते सुरवंट आहेत, ते एका छानशा कोशात बंदिस्त असणारे आहेत, त्यांना त्यांचे प्रेमळ आईवडील इथे सोबत आहेत, त्यांना समजावून घेणारे अध्यापक मित्रमैत्रिणी इथे आहेत. परंतु 12वी नंतर तुमच्या दिशा निश्चितपणे बदलणार आहे, तुम्ही सर्वजण सोबत नसणार आहात. प्रत्येक वेळेला शिक्षक तुमच्या सोबत असतीलच, तुम्हाला समजावून घेतीलच असंही नाही, तुमचा मित्रपरिवार बदलणारा असेल आणि अशा वेळेला या सुरवंटांचं फुलपाखरात रूपांतरण होताना तुम्हाला तो कोश कुठून फोडायचा आहे हे स्वतःला ठरवायचंय आणि स्वतःचं जीवन घडवायचंय. तर तुम्हाला परीक्षेसाठी तर शुभेच्छा आहेतच, परंतु तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी तुम्ही तुमच्या इच्छित गोलकडे, इच्छित स्वप्नाकडे मार्गक्रमण करण्यासाठी आणि यशस्वी नागरिक, यशस्वी विद्यार्थी, यशस्वी पाल्य, तुमच्या आईवडिलांचे यशस्वी मुलगा मुलगी घडण्यासाठी तुम्हाला मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.